जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mister Akshay Bale S P P U exam update या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पी आर एन एक्सपायर झालेले विद्यार्थी जे आहे, ज्यांचा एन प्लस टू आहे, या विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म कसा भरावा, फी कशी भरावी, अंतिम तारीख काय आहे, परीक्षा कधी होणार आणि परीक्षा कुठे होणार, या सर्व संदर्भात माहिती देणारा व्हिडिओ या मध्ये माहिती सांगितलेली आहे. त्यामुळं शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला काही अडचण येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने काल दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक परिपत्रक क्रमांक चव्वेचाळीस हे जारी करून दिलं, ज्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आठ जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ते बारा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला P R N validity expire झालेल्या विद्यार्थ्यांचे जे काही परीक्षा फॉर्म सुरू केलेले आहे ती भरण्यासाठी मुदत दिलेली आहे. तर आता ज्या विद्यार्थी हे एलिजिबल आहे, ज्यांचा एन प्लस टू या कॅटेगरीमध्ये होते, त्यांना आता एक वर्षाची सवलत विद्यापीठाने दिलेली आहे. तर त्यांनी परीक्षा फॉर्म कसा भरावा याबाबत आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात प्रथम unipune dot A C dot in या ऑफिशियल होम पेजला जा, तिथे एक्झाम सेक्शनवर क्लिक करा, थोडंसं खालती स्क्रोल करा, स्टुडंट सेक्शनमध्ये तिथे एक्झाम फॉर्म ऑनलाईन दिसेल, त्यावर काय करा, क्लिक करा. थोडंसं खालती स्क्रोल करा, एक ते आठ पद्धतीच्या लिंक दिसतील, कोणत्याही एखाद्या लिंकवर काय करा, क्लिक करा. त्यानंतर प्रोसीड टू लॉग इन बटनावर क्लिक करा. इथे तुम्हाला थोडंसं खालती जरी स्क्रोल केलं तर स्टुडंटमध्ये क्रिएट अकाउंट आणि लॉग इन बटन दिसेल, तर लॉग इन बटनावर क्लिक करा. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर इथे लॉग इन मध्ये तुम्हाला log in by mail I D, mobile number दिलेला आहे. दोन्हीपैकी एक ऑप्शन सिलेक्ट करा, पासवर्ड टाका, कॅप्चा टाकून काय करा, लॉग इन करा. ज्या विद्यार्थ्यांना एक्झाम फॉर्मचा युजर नेम पासवर्ड माहिती नसेल तर युजर नेम हा तुमचा मेल I D किंवा मोबाईल नंबर असतो, जो या अगोदरचा परीक्षा फॉर्म भरला त्यामधला यूज केलेला असतो. ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही त्यांनी आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभागाला कॉन्टॅक्ट करा. ते पी आर एन एलिजिबिलिटी नंबरच्या बेसवर तुम्हाला कोणता मेल I D किंवा मोबाईल नंबर होता ते तुम्हाला सांगतील. काही अडचण आली तर चॅट बॉक्समध्ये माझा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्या नंबरला तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला त्या संदर्भात गायडन्स करू शकतो. ओके, सो या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना युजर नेम माहिती पण पासवर्ड माहित नसेल तर तुम्ही फॉरगेट पासवर्ड मध्ये जाऊन पासवर्ड नव्याने रिसेट करून लॉग इन करू शकता. आता आपण लॉग इन करूया. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा डॅशबोर्ड तुम्हाला बघायला भेटेल. इथं तुमचा कोर्स एनरोलमेंट राहील, कॉलेजची इन्फॉर्मेशन राहील, स्टुडंटची इन्फॉर्मेशन राहील आणि इथे ॲक्शन कॉलममध्ये तुम्हाला दोन महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहे. एक, अपडेट एबीसी आयडी किंवा अपार आयडी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि डिजी लॉकरमधून जो काही एबीसी आयडी किंवा अपार आयडी तुम्ही डाउनलोड केलेला आहे तो आणि या ठिकाणी दिसलेला आयडी जर का सेम असेल तर तुम्हाला काही आवश्यकता नाही. बट जर दोन्ही आयडी वेगवेगळे असतील तर डिजी लॉकरमधून जो काही आयडी तुम्ही तयार केलेला आहे तो आयडी त्या ठिकाणी टाका आणि इन्फॉर्मेशन सबमिट करा. त्यानंतर इथे एक्झाम फॉर्म म्हणून ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. नंतर तुम्हाला इथे वेगवेगळ्या पद्धतीच्या डेट दिसतील, तर इथे प्रोसीड म्हणून टॅब आहे, त्या प्रोसीड बटनावर क्लिक करा. नंतर इथे ऑनलाईन एक्झाम फॉर्म डॅशबोर्ड दिसेल, तिथे क्रिएट न्यू ऍप्लिकेशन म्हणून ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करा. नंतर इथे स्टुडंटची पर्सनल इन्फॉर्मेशन दिसेल, स्टुडंटचं नेम, मदर्स नेम वगैरे बाकीची सगळी माहिती राहील. खालती स्क्रोल करा, इथे सगळ्यात शेवटी नेक्स्ट म्हणून बटन दिसेल, त्या नेक्स्ट बटनावर क्लिक करा. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर आता सदरचा विद्यार्थी बीकॉमच्या रिलेटेड आहे म्हणून या ठिकाणी त्यांना या पद्धतीचा मेसेज आलेला आहे. ओके, सो या ठिकाणी त्यांना जे काही सब्जेक्ट असेल म्हणजे एस वायचे काही बॅकलॉग राहिलेले सब्जेक्ट आहे, तर टी वाय बीकॉमचे पाचव्या सेमिस्टर या स्टुडंटचे बॅकलॉग राहिलेले होते, तर हे टी वाय बीकॉमचे सर्व सब्जेक्ट आलेले आहे. इथे त्यांना ऑप्शन दो जे काही दोन सब्जेक्ट दाखवलेले आहे दोघांपैकी एक विषय त्याला सिलेक्ट करायचा आहे. ओके, जसं की या स्टुडंटनी इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स हा सब्जेक्ट सिलेक्ट केला म्हणून त्यावरती आपण टिक केली. त्याच्यानंतर खालती स्क्रोल करा, इथे तुम्हाला ॲड ऑन क्रेडिट म्हणजे एक्स्ट्रा क्रेडिटचे सब्जेक्ट दाखवलेले आहे. तुम्हाला फर्स्ट इयरचे चार क्रेडिट आणि एस वाय टी वाय मिळून चार क्रेडिट असे टोटल आठ क्रेडिट तुम्हाला अर्न करणं अपेक्षित आहे. तर तुमचे फर्स्ट इयरचे तर ऑलरेडी चार क्रेडिट कंप्लीट झाले, एस वाय आणि टी वायच्या निकालामधून कोणतेही चार क्रेडिट तुमचे कंप्लीट झाले पाहिजे. मग त्यामध्ये तुम्ही स्पोर्ट्समध्ये असेल तर स्पोर्ट्स सिलेक्ट करा, एन एस एस मध्ये असेल तर N S S option select करा, आविष्कारमध्ये पार्टिसिपेशन असेल ते ऑप्शन सिलेक्ट करा, काही समर इंटर्नशिप किंवा शॉर्ट टर्म कोर्स केला असेल तर त्यावर क्लिक करा, सायंटिफिक सर्वे असेल तर त्यावर टिक करा, फील्ड प्रोजेक्ट असेल तर त्यावर टिक करा किंवा ऑनलाईन सर्टिफिकेट, मूक कोर्स किंवा काही वेगळे कोर्सेस केले असेल तर त्यावर टिक करा. याच्यातून कोणतेही चार क्रेडिट तुमचे पूर्ण झाले पाहिजे. शेवटच्या कॉलममध्ये तुम्हाला कोणत्या विषयाला किती क्रेडिट आहे त्याची माहिती दिलेली आहे, त्यामुळे जास्तीत जास्त चार क्रेडिट तुम्ही याच्यातून अर्न करू शकता. त्याच्यापेक्षा जास्त केले तरी चालेल, पण किमान चार तरी क्रेडिट सिलेक्ट करणं गरजेचं आहे. जसं की या स्टुडंटनी स्पोर्ट्समध्ये भाग घेतला, सोशल सर्वे आहे आणि फील्ड व्हिजिट आहे, तर असे याच्यातून त्यांनी चार क्रेडिट ती कंप्लीट करण्याचा प्रयत्न करते आहे. ओके, सो खालती स्क्रोल करा, तिथे सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फीचा डॅशबोर्ड येईल. इथे जी काही फी दाखवलेली आहे ती फी, एकूण फी या ठिकाणी आलेली आहे एक हजार पंच्याण्णव. अजून थोडंसं खालती स्क्रोल करा, इथे तुम्हाला प्रिव्ह्यू, कॅन्सल आणि चेक बॉक्स दिसेल. तर प्रिव्ह्यू बटनावर क्लिक करून सगळे सब्जेक्ट व्यवस्थित आले का त्याची खात्री करा आणि फॉर्म व्यवस्थित भरला याची खात्री झाल्यानंतर इथे चेक बॉक्स दिसेल, त्या चेक बॉक्सवर क्लिक करा. नंतर तुम्हाला confirm and go to dashboard या नावाचा टॅब दिसेल. तुम्ही एक्झाम फॉर्म ची प्रिंट आउट येईल. इथे जर का डॅशबोर्डला गेलात तर इथे बघा तुम्हाला इथे सिरियल नंबर आहे, स्टुडंटचा ऍप्लिकेशन नंबर आहे, इथं कोर्स नेम आहे, ऍप्लिकेशन स्टेटस आहे, इथं इनवर्ड स्टेटस आहे, पेंडिंग ॲट कॉलेज आहे, फी चलन अनपेड आहे, रिमूव्ह बटनला काही क्लिक नाही आहे. प्रिंट प्रिव्ह्यू बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म प्रिंट करायचा आहे, कॉलेजमध्ये जाऊन तो फॉर्म इनवर्ड करायचा आहे. आता इथे पे ऑनलाईन बटन जे रेड कलरमध्ये दिसतं, जोपर्यंत कॉलेज तुमचा फॉर्म इनवर्ड करणार नाही तोपर्यंत हे रेड कलरचं बटन तुम्हाला तसंच दिसून राहणार आहे. ओके.
सदरच्या स्टुडंटनी एक्झाम फॉर्मची प्रिंटआउट केलेली आहे. प्रिंटआउट केल्यानंतर कॉलेजमध्ये जाऊन फॉर्म इन्वर्ट केला. त्यानंतर बघा पुन्हा त्यांनी लॉग इन केल्यानंतर या पद्धतीचा डॅशबोर्ड तुम्हाला बघायला भेटेल. इथे तुमचा जो काही आहे application status complete, inwarded status inwarded, challan status unpaid आणि इथं प्रिंट किंवा पेमेंटला बघा आता ग्रीन कलरमध्ये किंवा ब्ल्यू कलरमध्ये पे ऑनलाईन म्हणून टॅब दिसलं आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही काय करा, पे ऑनलाईन बटनावर क्लिक करा. ओके, हे कधी फॉर्म इन्वर्ट झाल्यानंतर. आता त्याच्यातही काही विद्यार्थी असे आहे की फर्स्ट इयर सेकंड इयर एका कॉलेजला केलं, थर्ड इयरला दुसऱ्या कॉलेजला आला, तर त्या कॉलेजला परीक्षा विभागाला किंवा ऍडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला भेटा, त्यांच्याकडून तो स्टुडंट ट्रान्सफर करून घ्या, नंतर तो तुम्हाला इन्वर्ट करता येईल. ओके, इथे पे ऑनलाईन बटनावर आपण काय करूया, क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपण काय केले, क्लिक केल्यानंतर आपण काय केले, या ठिकाणी पे ऑनलाईन बटनावर क्लिक केल्यानंतर इथं ऑनलाईन पेमेंट सिस्टीम तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. इथे तुमचं ऍप्लिकेशन स्टेटस, चलन नंबर, अमाऊंट येईल, त्यानंतर फुल नेम, ईमेल नेम किंवा ईमेल I D आणि मोबाईल नंबर दिसेल. आणि सिलेक्ट पेमेंट गेटवे आहे, इथं बँक ऑफ महाराष्ट्र दिलं, त्या इथे चौकोन बॉक्सवर किंवा गोल डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर प्रोसीड फॉर पेमेंट असं ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. ओके, सो आपण प्रोसीड फॉर पेमेंट बटनावर क्लिक करूया. या ठिकाणी पेमेंट करण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन आहे, credit card, debit card, E M I, net banking आहे. तुम्ही त्यापैकी युपीआय हे ऑप्शन सिलेक्ट करू शकता. फोन पे, गुगल पेच्या माध्यमातून तुम्ही हे पेमेंट करू शकता. जसं की या ठिकाणी आपण युपीआय ऑप्शनवर क्लिक केलं, त्यानंतर तुम्हाला तिथं क्यू आर क्यू आर येतो किंवा युपीआय I D येतो. तर आपण क्यू आर कोड सिलेक्ट करूया. समोर दिसलेला क्यू आर कोड आहे, त्या क्यू आर ला काय करा, स्कॅन करा आणि फोन पे, गुगल पेच्या माध्यमातून ते पेमेंट तुम्ही पूर्ण करू शकता. इथे आपण क्यू आर कोडला स्कॅन केलं, त्याचं पेमेंट केलं. पेमेंट केल्यानंतर या पद्धतीचा तुम्हाला डॅशबोर्ड बघायला भेटेल. तुमचा ऍप्लिकेशन I D number दिसेल, कोर्स नेम दिसेल, application status completed, inwarded status inwarded, challan status paid येईल आणि इथं प्रिंट किंवा पेमेंटच्या ठिकाणी तुम्हाला प्रिंट ऑप्शन येणार आहे, कारण या ठिकाणी आता तुम्ही फी पेड केलेली आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी तुम्हाला काय येणार आहे, प्रिंट म्हणून ऑप्शन येणार आहे. बाकीचा अटेंड एक्झाम कन्फर्मेशन या बाबतीत आपण नव्याने माहिती तुम्हाला देणारच आहोत. तर या पद्धतीने तुम्ही परीक्षा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने फिल करा, कॉलेजमधून इन्वर्ट करा आणि त्याचं ऑनलाईन पेमेंट करा. जोपर्यंत तुम्हाला शेवटचा डॅशबोर्ड अशा पद्धतीने दिसणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचं हॉल तिकीट येणार नाही. आता पेमेंट करताना किंवा पेमेंट केलंय तरी पण तिथं पेमेंट स्टेटस अनपेड दिसत आहे या पद्धतीने. ओके, पे ऑनलाईनचं ऑप्शन येतं पेमेंट केल्यानंतर पण. मग त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी बघा तुम्हाला इम्पॉर्टंट नोट दिलेली आहे की तुम्हाला पेमेंट संदर्भात काही जरी क्युरी असेल तर तुम्ही कॉलेजच्या वेब मेलवरून online payment slash support at the rate unipune dot A C dot in यावर तुम्हाला मेल करायचा आहे. त्या मेलमध्ये तुमचं पूर्ण नेम, तुमचा रजिस्टर मेल I D, तुमचा चलन नंबर, तुमचा ऍप्लिकेशन I D आणि काय क्युरी आली आहे ती तुम्ही या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायची आहे. त्यानंतर ती क्युरी चेक केली जाईल आणि करेक्शन असेल त्या पद्धतीने ऍक्शन घेऊन तुमच्या डॅशबोर्डला तसा रिमार्क तुम्हाला दिला जाईल. म्हणजे पेमेंट केलंय पण तरी स्टेटस अनपेड दिसत असेल तर तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. आता पेमेंट ज्यांनी पूर्ण केलेलं आहे त्यांना तीन पानांचा फॉर्म प्रिंटआउट दिसेल. शेवटचं पान तुमचं एक्झामिनेशन फॉर्म फीचं चलन असेल, तर हे पेमेंटच्या रिलेटेड स्टेटस आहे, ती पावती जपून ठेवा, जेणेकरून तुमचं हॉल तिकीट नाही आले तर तुम्हाला त्या बेसवर तुम्हाला पुढचं काम करता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघितलेली आहे की P R N validity over झालेल्या विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म कसा भरायचा आहे, परीक्षा फी कशी भरायची आहे, परीक्षा फॉर्म भरण्याची अंतिम तारीख बारा जानेवारी दोन हजार सव्वीस आहे, परीक्षा तुमची कधी होणार आहे आणि कुठे होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात लवकरच विद्यापीठामार्फत एक परिपत्रक जारी होऊ शकणार आहे. सर्वसाधारण धरून चला की पंधरा दिवसानंतर या परीक्षा कदाचित होऊ शकतील किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तरी होऊ शकतील. लवकर झाली तर तशी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करूया. बट परीक्षा कुठे होतील या संदर्भात तुम्हाला नव्याने सांगितलं जाईल. याच्या अगोदरचा जो काही एक्सपिरियन्स आलाय, जसं स्पेशल एक्झाम म्हणा किंवा अशा काही एक्झामिनेशन असतात ज्या रँडमली घेतल्या जातात, तर या डिस्ट्रिक्ट वाईज काही ठराविक परीक्षा केंद्रांवरतीच या परीक्षा घेतल्या जातात. तर याच पद्धतीने मला तरी असं वाटतं की P R N validity over झालेल्या विद्यार्थ्यांची पण डिस्ट्रिक्ट वाईज परीक्षा घेतली जाऊ शकते. ओके, त्याच्यामुळं आपण काय करायचं आहे, त्या संदर्भाने आपल्या महाविद्यालयाशी संपर्कात राहा. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा, जिथे तुम्हाला परीक्षा संदर्भात अद्ययावत माहिती दिली जाते. काही विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर, आम-, आमचं N plus two plus one पण संपलेला आहे, तर त्या संदर्भात आम्ही परीक्षा फॉर्म भरू शकतो का? तर अद्याप काही विद्यापीठांनी त्या संदर्भात कारवाई केली नाही. तुम्ही महाविद्यालयाच्या परीक्षा विभागाच्या संपर्कात राहा, ते विद्यापीठाच्या परीक्षा विभागाच्या संपर्कात राहून तुम्हाला त्या संदर्भाची विचारणा करतील. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही हवं तर विद्यापीठाच्या परीक्षा विभागाला संपर्क साधू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अं, तुम्हाला या संदर्भात काही शंका असेल तर निश्चित चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा, आपल्या समस्याचं निराकरण केलं जाईल. पुन्हा भेटू, तोपर्यंत टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.